ओमकार, ओमकार, सतरंजा.
अरे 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 खतरनाक. तर मित्रांनो पहा, मोठी मुलगी लहान मुलीला खेळवताना. अबे याला पिन लावा लागन, मग पिन आण लागन आता.
नाही लागणार त्याला हे आण.
पिनच आण लागन ना दादा, विदाऊट पिनचा कसा होणार आहे पिन? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा प्रथमेश, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. फायनली बा एन एस एसच्या कपड्यावर आणि शिवमभाई आम्हाला सोडायला आला. इकडे वा जगताप काय
गाडी मीनच बुक केलेली आहे, आता येत आहे.
हा जाऊ द्या, म्हणजे असं मा मार खायचे धंदे करून आला, लायब्ररीत आला आणि आम्ही आता कॅम्पसाठी चाललो. पूर्ण प्रिपरेशन झाली आहे सगळं. पा सामान पण इकडे फुल रेडी आहे. आणि इकडे आमचे आजचे व्हिडिओग्राफर करण दादाचा क्लोजअप घेताना ए. आणि इकडे बा सेक्रेटरी, ए सेक्रेटरी हॅपी बर्थडे. हो तर बा इकडे आमचे डॉक्टर साहेब. अरे अरे काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत.
ओमकार, ओमकार, सतरंजा पाणी आहे ह्याच्यामध्ये.
पाणी हातात घ्या, हातात घ्या पाणी. मस्त बे करण्या, मस्त करण्या.
हो बस कर दुकान झालं, भरलं पोट.
पोटा पाण्यासाठी करावं लागतं बिचारायला, पोटा पाण्यासाठी करायला.
तुला काय काम दिलंय?
बरोबर सगळं बोल ना.
ऐका, तुम्हाला काही तिथे प्रॉब्लेम येणार नाहीये, कारण की आपले पोर लय भारी आहे इथं. तुम्ही गायत्री चालली शेवटी, फक्त गायत्रीला सांभाळा तुम्ही नीट हा? तिची काळजी घ्या, बाकी बाकी काही नको.
याची आम्ही घेतो, ये खाली. मंगल मूर्ती
परत एकदा, परत एकदा.
मोरया.
एनएसएस च्या नावानं
चांग भलं.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर
जय. महादेव, महादेव. अरे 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 खतरनाक. फायनली आम्ही निघालोय. करण दादाच्या आशीर्वादानं. हा. आणि काय म्हणता पोरी? काय करणार? करण भाऊ लवकर करण्या, लवकर पटकन करण्या, जा जा. अरे जाय करण्या, पोरींची इच्छा आहे.
जाणार इथं दोन दोन धक्के मारून.
पोरी कशा थांबल्या? आवाज करत पावसासाठी.
करणे करणे मोबाईल कनेक्ट कर याला गाणं लावायसाठी मोबाईल कनेक्ट कर.
हात वर करून ये मागं.
भाऊ दे इकडे, मी कनेक्ट करू. हा, ते मोबाईल दे, हा कनेक्ट कर दे. थांब ना जरासा.
पहा, सगळे डान्स करताय आणि इथं हा शहीद झाला माणूस. आला ना गाव बंद करणं म्हणा मग.
हे शेवटचे पाच ते दहा मिनिटं आलाय गावात, पाचच मिनिटं.
तर मित्रांनो पहा, फायनली आम्ही गावात तर पोहोचलो. आता थोडा पिण्याच्या पाण्याचा इश्यू झाला होता, तर तेच आणायला चाललो आम्ही. ऋषभ आणि मीच आहे, त्या कॅटरिंगवाल्या दादाचीच गाडी आहे. कसं ऋषा, सगळं नियोजन आमचं टॉप आहे, फक्त
तसं आहे म्हणून चालू आहे.
कॅटरिंगवाले दादा गेम केला पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशी थोडस.
आम्हाला ते मागच्या वर्षीच माहीत पडलं होतं, पण तरी त्याला स्टँडर्ड भेटलं. पण जाऊ द्या, काही विषय नाही. आता पाण्याच्या टाक्या गिक्या आणू, पाच पाच चाललो. कसं पोरं काम करन तर पाणी गिनी लागन. आमचा पचका नाही झाला पाहिजे आणि शिव्या नाही दिला पाहिजे पोरांना. तर चला, आता पोरं नाही म्हणून शूट केला हा ब्लॉग आणि पटापट जाऊ आपण आणि दाखवतोच तुम्हाला. म्हणजे सामानही उतरलं आपल्या गाडीतून, आपल्याला रूमही अलॉट झाल्या, सोबतच सामान गेलंही असं आतापर्यंत रूम मध्ये. जिल्हा परिषद शाळेच्या दोन रूम अलॉट झाल्या. दाखवतो, सात दिवस तिथंच ब्लॉग होणार आहे आपला आणि मजा येणार आहे. सो या, चला. तरी लागेल शक्यतोवर दहा लागेलच दिवसाला.
दुई मुलांचा नंबर नाही तिथे, एक चौऱ्याऐंशीचा नंबर आहे का या गाडीचा?
बर बर याच्यावर आहे नंबर. हा, अरे कॅनवर आहे ना. हा, पाच एक बसून.
हो हो, तेच करतो.
<laughs> प्रांजल कोणाचं नाव आहे? हातवर करा, हातवर. हा, तुझं नाव काय?
हा, तुझं नाव काय?
स्वरा. तुझं? शरण्या. जेवा जेवा. कोणत्या वर्गात आहे तू?
हा, तू तुम्ही कोणत्या वर्गात आहे?
कोणत्या क्लासमध्ये आहे तू? नाव क्लास पहिलीत. पहिलीत आहे तू? तू दुसरीत आहे? बर बर. हा, नाव सांग ना, नाव तुझं नाव काय? कार्तिक. जेवण कर, जेवण कर, कर जेवण.
सर म्हणतात याला जर रात्रीचं आता सांगितलं, आता तयारी चालू करेल एवढा.
आताच देवो म्हणा आणि लगेच तयारी सुरू कर रात्रीची.
कोणाला फोन लावायचा?
एक नंबर.
पत्ता बोल.
तर मित्रांनो पहा, मोठी मुलगी लहान मुलीला खेळवताना जेवण न करू देण्याचं एक कारण आणि इथं जेवण नाही करू देत आहे.
बोल ना तिच्यासोबत.
बोल ना.
बंद कर, बंद कर, बंद कर. एक ठोका टाकेल ती आपल्या.
करणार ना. तर मित्रांनो पहा, फायनली आमचं जेवण कसं आहे रे जेवण?
चांगलं आहे.
जेवण हो, पण तू तर आलू आलू खाऊन आला.
वांग्याची भाजी विदर्भ स्पेशल. आपला विषय माहिती.
बापरे, सेक्रेटरी साहेब जीव राहिले आणि इकडे करण दादा जेवून राहिले, मेन माणूस. करण्या बरोबर आहे ना जेवण? काही चुकलं? आता पटापट जेवण करून घेऊ.
अध्यक्ष विवेक पाटसकर सरांचे देखील आभार आपल्या.
मित्रांनो पहा, इथं होल्डर लावणं चालू आहे आणि थोडंसं परिश्रम पाहून घ्या. आमच्या सगळ्या स्वयंसेवकांचं असं काही परिश्रम आहे. होल्डर आणतो आता साहेब. तिकडे बघा गुलाबजामुन आणि केक.
तर आमच्या मित्राचा आज वाढदिवस आहे.
हा.
तो आम्ही गपचूपमध्ये साजरा करतो.
हां, गपचूपमध्ये घ्या. आता इथं पहा, टंटामुक्ती अध्यक्ष काय लावून राहिला? बल्ब लावून राहिला.
अरे हा होल्डर कसा आहे? हवाला नाही का?
अबे याला पिन लावा लागन, मग पिन आण लागन आता.
ते नाही लागणार त्याला, हे आण.
पिनच आण लागन ना दादा, विदाऊट पिनचा कसा होणार आहे?
त्याचा
पिन पाहिजे. नाही लागत दादा.
अरे ते हिराते.
माझ्या दादा.
होल्डर असं होल्डर काळावाला
डायरेक्ट वाला होल्डर असेल ना बे.
तो जोडायचा आणि त्यात बल्ब टाकायचा.
बल टाकायचा डायरेक्ट.
असं ना असं.
पाय एकदा हाय काय विचारून पाय, नाही तर मग याचा हे करू.
हा.
सापडलं. वर पाहिजे का? वर दुसरं घेऊन जा, वर दुसरं. अबे वर दुसरं नाही, पहिले इथं करायचं ना मेन. मग इथचा लाईट करून वर नाही काय ते.
तर पहा, लय परिश्रम करून आले माझे मित्र. आता इनॉग्रेशन झालं आणि लवकरच आता संध्याकाळ होणार आहे, तर त्यामुळं कसं लाईट लावायची प्रक्रिया सुरू झाली. आणि आमचे काही पोरं गेले ऑलरेडी प्रमोशन करायसाठी पूर्ण गावात पॉम्पलेट उद्याच्या कार्यक्रमाचे.
होल्डर आहे का गुगे का? वायर लावलाय ना तिथं काय वायर लावलेली मी.
अरे थांबा थांबा.
अरे हो, वायर लावून काय चालतंय तिथं वायर जोडून नाही
बघू तिथं खरं एक मिनिट. हा
जमते जमते अबे.
अरे वायर वन आहे, वायर वन
इलेक्ट्रॉनिक्स आहे मित्रांनो.
असून पण काय फायदा नाही.
अबे वायरमन थोडी ना आम्ही. आता मग येले का गवंडी म्हणतं का डायरेक्ट तोंडावर?
तो आहे
हा, गवंडी म्हणतं का?
पाहिजे आता डॅम कन्स्ट्रक्शन कसं
कसा कसा पहिले
तशी नाही वाटत तरी.
तशी नाही टाकायची. ह्या ह्या पाय ना,
ए थांब, ए
A D C fail पडलं शेवटी.
A A D S C fail पडलं सिव्हिलवाले.
कसं आहे
कसं आहे माहीत आहे, त्याला जॉब लागत नाही.
दहा एकर दिलं.
इलेक्ट्रिशियन गिशियन सारच करते, प्लंबिंग जमते.
तेच करणं
काय रे ती तिकडे घमेल्यात पडशील तर ते त्या घमेल्याचा विचार करतो, त्या घमेल्याचा विचार करतो.
बरोबर टाक रे. कायचा कोणत्या मागच्या का मागा गमीला आहे?
तेच म्हटलं.
हम्म. हा बाबा, आता वाढदिवस आहे तर घे बोलून काहीच्या काही. हा
सगळ्यात सगळ्यात स्वस्त बाहेर आहे.
सगळ्यात स्वस्त स्वस्त वायर दिसायला तू
ते करणे आणले वाटत. काल आणला घरच्या.
हळू हळू ओढते ओढते तो फक्त टॉट दाखव. चढला माणूस, माणूस चढला, प्रगती झाली. तर पा, हे घे लाईट चालू आहे, चालू आहे. करण्या काय करतो? कोण आहे आता वाढायला? हा, बस तू. हा मग आण, जाय जाय उठ मग. <laughs> संपले मग कुठून आणतो? चला जेवण करून घेतो. चालते चालते, काही विषय नाही. हा बिलकुल, पटापट जेवण करून घेऊ. हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. एक गिग नाही, विदाऊट एक डे.
वाटायचं रे बस आलं बाकी.
जरा जरा पोर ते बरोबर नाही वाटत.
कट कर आणि डायरेक्ट पोरांमध्ये हे करू आपण. आम्हाला स्वीट नाही भेटलं, काय नाही भेटलं.
हम्म म्हणून केक खाल्लाय ना पोरांमध्ये द्या आणि इकडे पा. अरे बस तोंड भरे भरस तर खाता का? तर मित्रांनो, आमच्या मित्राचा बर्थडे होता.
आपल्याला जरा
हो
हम्म वाट पाहू
हम्म
यांना वाटत एक कोणातले पहिले कोणातले बुक्कड होऊन जाते
बस मला वाटू दे ना वाटायचं
वाटू मग स्कॅनर फिरू
डायरेक्ट.
वाटू आता.
का रे? वाटू मग स्कॅनर फिरू. <laughs> डबल तुला लाज लज्जा काही आहे काय होय साल्या? चला जाऊ आपण. पहा, फायनली बर्थडे सेलिब्रेशनही झालं, केकही कापला, केकही खाल्ला आणि आता आम्ही सगळे झोपून राहिलो. ओय प्रथमेश, हॅपी बर्थडे बरं का. मनशीन अजून बर्थडे विश नाही केलं. ओमकार भाई, झोपा झोपा झोपा. सकाळी साडेचार वाजता उठायचं आहे, तर आम्ही हर्षांनी झोपतो आता. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, मित्रासोबत शेअर करा. भेटू उद्या, तोपर्यंत जय महाराष्ट्र.